संविधान हे महान स्वतंत्र भारताचे, आदर्शवादी संविधान हे महान स्वतंत्र भारताचे, जगी महान विस्ताराने लाभले प्रज्ञा सूर्याच्या ज्ञानाने, लाभले प्रज्ञा सूर्याच्या ज्ञानाने. संविधानामधील हक्कांविषयी आपण जेवढे आग्रही आहोत तेवढेच कर्तव्यांविषयी आपण जागृत राहिलेच पाहिजे. स्वच्छ व निरोगी वातावरण हा माझा हक्क, त्याचप्रमाणे परिसर स्वच्छ ठेवणे हे माझे कर्तव्य नव्हे का? गड किल्ल्यांचे रक्षण करणे, नैसर्गिक आपत्तीच्या वेळी गरजूंना मदत करणे, पाण्याचा जपून वापर करणे, सार्वजनिक वस्तूंचे नुकसान न करणे, वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे ही आपली कर्तव्य आहेत. त्यांचे पालन करणे हीच देशभक्ती नव्हे का? आज सुरक्षितता ही महत्त्वाची बाब बनली आहे. सुरक्षितता हा प्रत्येक मुलाचा अधिकार आहे. कोणालाही आम्हा मुलांचे भावविश्व कुस्करून टाकण्याचा, ते अंधकारमय करण्याचा हक्क नाही. मात्र त्यासाठी गरज आहे शाळा, कुटुंब आणि समाजाने दक्ष असण्याची, आमच्या रक्षणाची आपली भूमिका चोखपणे आणि ताकदीनेच निभावण्याची. कर्तव्य पार पाडणाऱ्यालाच हक्क गाजवण्याचा अधिकार असतो असे मला वाटते. सोशल मीडियावर प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे, तर राष्ट्राप्रती आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणे म्हणजे देशप्रेम होय. आज तरुण भारतातील माझ्या तरुण मित्रांनो, व्यसनात अडकू नका, राष्ट्रनिर्मितीत आपली भूमिका पार पाडा. उठा, जागे व्हा आणि ध्येयप्राप्तीशिवाय थांबू नका. आज स्वामी विवेकानंदांचा विचार अंगीकारा. मित्रांनो, देशातील भ्रष्टाचार व गरिबी थांबवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. ही आपल्या देशासाठी आपली खरी मानवंदना ठरेल. आज समाज माध्यमामध्ये संविधान वाचवले पाहिजे हे आपणास सतत ऐकावयास मिळते. अशा वेळी वाटते की संविधान वाचवण्यापेक्षा संविधानाचे वाचन करणे आणि आत्मसात करणे महत्वाचे नाही का? हक्काबरोबर जाणार स्वजबाबदारी, हक्काबरोबर जाणार स्वजबाबदारी, करूया कायद्याचे पालन, स्थैर्य शांतता राष्ट्र लाभण्या, स्थैर्य शांतता राष्ट्र लाभण्या, करूया विधायक आचरण, करूया विधायक आचरण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामधील आदर्श मूल्याचा मनापासून अंगीकार करूया आणि प्रगत लोकशाही राष्ट्राच्या उभारणीसाठी योगदान देऊया. शेवटी एवढेच सांगेन, शेवटी एवढेच सांगेन, न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता दिली ही महान तत्वे संविधानाने, न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता दिली ही महान तत्वे संविधानाने. जात, धर्म, प्रांत, भाषा विसरून जगूया आपण फक्त माणुसकीने, जात, धर्म, प्रांत, भाषा विसरून जगूया आपण फक्त माणुसकीने, फक्त माणुसकीने. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय.